फायनली एका पायवाटेने आम्ही जंगलामध्ये एंट्री केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय साका खायला.
त्या त्याच्या घरापाशी आलं, तो म्हणतो माझा अरे पत्र उडवलं. आईला म्हणू तू पत्र उडवलं म्हणून अरे विचारायचं ग्रामपंचायत उघडी होती, मॅडम आले ते, मग तू तिथे जाऊन पाय ना.
बरोबर.
तू जर समजा कागद घेऊन गेले, सर्व घेऊन गेले, तू म्हणतो माझा पाय बुवा, तो माणूस काय करेल?
जंगलातील पायवाट्यांचा वापर करून फायनली एका आंब्याच्या झाडाखाली पोहोचलो. तिथं ऑलरेडी हवेमुळे खूप साऱ्या साका पडलेल्या होत्या. मग काय, वेचायचे कामं सुरू केले. हळूहळू पावलं टाकत एक एक साक विचत, साक म्हणजेच पिकलेले आंबे पिशवीमध्ये भरायला सुरुवात केली. एक साईडला पिशवी पण भरत होतो आणि एक साईडला खात सुद्धा होतो. खूप मजा येत होती. दिसताना हा आंबा दिसतोय, मधून साक आहे. दिसताना आंबा दिसतोय पण मधून साक असं. हे आमच्या मराठीचे प्राध्यापक, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झाडावर चढत आहे. कोणाला वाटेल का हा एका ज्युनियर कॉलेजचा एच ओ डी आहे. एच ओ डीच नाही तर एका गावाचे सरपंच सुद्धा आहेत. तर गावाचं नाव सध्या मी सांगणार नाही कारण की निवडणुका चालू आहेत. परत तुम्ही म्हणाल कोणत्या पक्षाचे आहात. आम्ही इथं आलेलो आहे फक्त आणि फक्त आंबे खायला, ते पण आंबोलीच्या घाटात. जंगलात जाऊन रानमेवा खाण्याची मजाच काही वेगळे.
वर बॅलन्स ठेवतेस का असं वाटत बरं का?
चला आता आपण चाललोय नेक्स्ट आंब्याकडं वाट काढत. काय झाड तोडून टाकलंय
आता ते आपोआपच मोडलेलं आता इथं
असं वाटत नाही आपोआप मुडलेलं. इथं तर चांगला मला हातोडी ए हातोडी बोलतो कुऱ्हाड्यांचा दणका दिलेला दिसतोय. हे खरं आहे, वाळलेले असल्यामुळे तोडला का
वाळलेलं असल्या कारणाने हम्म धोका दिलेला होता लोकांनी.
वाटतंय का वाळलेलं असं?
हम्म
फारच मोठं झाड होतं पण आंब्याचंच आहे ना.
अंदाजाचा हे पण वाळलाय. दोन तीन तीन आंधळे गेले मोठमोठाले.
अच्छा, बघू शकता तुम्ही वृक्षतोड सुद्धा इथं होते, पण वाळलेले आंबे, वाळलेले झाड,
अशा प्रकारे पूर्णपणे त्याची
लाईफ स्पॅन त्याचा पूर्ण संपलेला आहे, बरोबर.
संपलेला होता, त्यामुळे ते तोडण्यात आलेले होते.
त्याच्यामुळे परत आपण वाट काढत चालतोय पुढच्या आंब्याकडं.
आताच काय हा बोला तू.
अं, याला आलो देवदाराला.
अ बापरे, हे तर गोल चेंडू सारखं दिसतंय सगळ्या साका.
फोन येऊ राहिला कोणाचा? हॅलो.
हा मग काय, तर आम्ही खूप सारे आंबे खाऊन परत चालले परतीच्या वाटेला.
साठ्यान दमवला आता.
नाही, दुसरा पडला साका खाली.
दुसरा काय
ओ हो, थोडक्यात
नो.
या बोपारीतलं यार.
वाटे हा वाटे वाटे मा जास्त जागेच नाही मला नाही उराव वाटे हा पडल्या पडल्या दोन ते
अरे
बाकीच्या पडल्या म्हणते नाही पडत.
दर दर
हा, असा काहीतरी पडली. फायनलाइज एक मिशन कंप्लीट.
बरोबर गेले जाऊ.
पण ती एक पाडण्यासाठी खूप साऱ्या पाडल्या.
वाटे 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 ते तिकडे ते ते तो तिकडे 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 तिकडं तिकडे गट्ट आहे तिकडे दोन चार गट दगडी पडले पडले.
मिशन कम्प्लीट. ते तिकडे जाईन
असा असा गेला पाहिजे बा
बापरे.
तिकडं लय आत बरा का सोमा.
छान असा हा निसर्ग आणि या निसर्गामधील हे विविध नटलेले झाड झुडपं. पण प्रॉब्लेम फक्त एकच आहे की वृक्षतोड खूप झाल्यामुळं जंगल असं ओसाड दिसतंय, बघू शकता. तर आम्ही चाललोय परत एका नवीन आंब्याच्या खोजमध्ये, शोधामध्ये. हळूहळू उतरायला लागेल. रानवाटा ह्याच आमच्या पाऊल वाटा. या रानातून, या जंगलातून रस्ता काढत काढत चाललाय.
आंब्या खाली लय सापडायच्या.
हा ना,
पण फार फुटून तुटेल.
हा ना, इथं इकडं वरती
मग
हा सफेद. हा हा, ते इथं वरती का? बापरे. आम्ही थोडा मिशन आमचं थांबवलंय, कारण तुम्ही बघू शकता इकडे खूप जोरात पाऊस चालू आहे. आमचा हर्सुलचा भाग आहे पुढचा, आणि तो पाऊस जो आहे तो वाघेरा गावाकडनं माझ्या मते तो आमच्याकडे येतोय आणि तिकडे मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळेच आम्ही आता परतीचा रस्ता पकडलाय. काय हरकत नाही, पुढच्या वेळेस परत येऊ, मजा करू, मजा येते ना. आणि इथे येऊन आंबे खायचे, जे तुम्ही कधी जर घाटामध्ये जर बघाल तुम्ही लहान मुलं किंवा आदिवासी भागातली काही माणसं असतात, बाया असतात, टोकऱ्या घेऊन बसतात पिकलेले आंबे, जे कच्चे रानातले असतील, कच्चे असतील किंवा पिकलेले असतील, दोन्ही प्रकारचे असतात. मित्रपरिवार बोलवतोय, लवकर निघावं लागेल. चला चला, आलोच. ते जरा झूम केलं मी, हे फळ दिसतंय का तुम्हाला? ॲक्च्युली याला म्हणतात सीवन, बकऱ्यांसाठी असतं हे, बकऱ्या. वेगवेगळ्या झाडांची माहिती इथं कळते मला सुद्धा. एवढी मेहनत करावी लागते त्यांना. काय काय हा <laughs>
भाव न करता त्यांनी ठेव आणलेले जे आंबे वगैरे, करवंद, जो काही रान रानमेवा असेल, जर आपण त्यांची मेहनत बघा, कष्ट बघा.
हा ना, क्या बात. हे कच्चा आहे का?
मग माझं म्हणणं एवढंच की भाव न करता जर आपण ते घेतलं तर खूप छान राहील.
याची काय भाजी? हा का? नाही ना कधी. काय काय नाव बोलले? मोसम, बोसम, पहिल्यांदा ऐकतो.
ते कोकम का तसं आहे गोसम, तो कोकम वेगळा, हा गोसम. हा बघा, हे जे फळं असतात ते पिकले की आंबट गोड लागतात. मी तर कधी खाऊन नाही बघितलेली. क्या बात आहे, छान मस्त. पावसाळ्यामध्ये हा इथून पाझर म्हणजे नदी वाहत, नदी नाही आपण म्हणतो, छोटासा ओढा, ओहळ आमच्या भाषेत म्हणतात, ते वाहत असेल इथून वरती. हा छोटासा धबधबा वरती आहे. पावसाळ्यामधून तो घाट सेक्शन जो आहे, आता इथून तो काय दिसणार नाही, पण खालून घाट सेक्शन आहे.
जोरात धबधबा इथून वाहतो, हा ओहोळ वाहतो.
तिथून तो गाड्या वगैरे त्या हा जो आहे हा आंबोली घाट म्हणतात त्याला. तुम्हाला इथून रस्ता पण दिसत असेल. एक मिनिट थांबा, मी झूम करतो. बघा दिसतोय का हा डांबरी रस्ता? आम्ही त्याच्यावरती आलेलो आहे. चला आता आलो आलो. विषय असा होता की इथे जे घाटामध्ये जे मुलं बसतात, आदिवासी भागातले पुरुष असतील, स्त्रिया असतील, ते बसतात पिकलेले आंबे घेऊन, करवंदे असतील. आपण त्यांच्याशी भाव करत असतो ज्यावेळेस ती वस्तू विकत घेतो त्यावेळेस, पण ते कष्ट किती घ्यावे लागतात त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही स्वतः येऊन इथे बघा. एवढ्या जंगलामध्ये यायचं आणि हे बघा, हे करवंदे दिसत आहेत तुम्हाला, करवंदे असतील, यो करवंद, करवंद, करवंदच करवंद. हेच ते डोम करून आपल्याला विकतात, पण हे खुडण्यासाठी, हे आणण्यासाठी खूप वेळ लागतो, कालावधी लागतो. खूप गोड आहेत हा. निश्चितच यावरती चक्कर मारायला तरी आंबोली घाट. जोरदार पावसाची सुरुवात दिसते आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये हे आदिवासी जमातीतील लोक मेहनत घेतात, ते त्यांच्या क्या बात आहे. गरजायचा पण आवाज येतोय, म्हणजे जोरदार पाऊस आलाय तिकडनं.
पावसामुळं व्हिडिओ स्टॉप केली, पटकन गाडीत येऊन बसलो. आणि हे बघा आजचा आमचा रानमेवा. आता हे घरी घेऊन जा.
आता आम्ही परत निघालोय माझ्या घरी त्र्यंबकेश्वरला. पावसाचं वातावरण झालं म्हणजे जोरदार पाऊस चालू आहे बाहेर. आम्ही ज्यावेळेस डोंगरावरती होतो त्यावेळून दिसतच होतं, पण इगतपुरी साईडनी जर तुम्ही बघाल तर या साईडला पण जो जोरदार पाऊस आहे. ॲक्च्युली इथून काय दिसणार नाही. आता आंबोली फाट्यावरून त्र्यंबकेश्वरला चाललोय. वादळामुळं पावसाने काय नुकसान केलंय झाडांवरूनच लक्षात येतंय. खूप जणांचे पत्रे उडवलेत, काय उडवलेत सांगताय. छान नजारा आहे उन्हाळ्यामध्ये, पण अवकाळी पावसामुळे खरंच खूप नुकसान होतं शेतकऱ्यांचं स्पेशल. झाडांचं नुकसान बघू शकता तुम्ही इथे.
काही झाडांच्या फांद्या मुडून पडलेल्या आहेत अक्षरशः रस्त्यावर. चला, पाऊस जोरदार चालू झालेला आहे. आता आम्ही आम्ही म्हणजे मी फक्त एकटाच परत घराकडे चाललेलो आहे आणि माझ्यासोबत जे असणारे सोमनाथ सर असतील, बुरबुडे सर असतील, हे माझा मित्रपरिवार आहे. ते त्या आंबोली घाटाच्या जवळच अंबई म्हणून गाव आहे, तिथे ते राहतात. आणि दोघं पण त्यांची शेती वगैरे त्या रानामध्ये असल्यामुळं त्या भागातला परिचय त्यांना खूप जास्त आहे. मग जेव्हा केव्हा आम्हाला वेळ भेटतो तेव्हा आम्ही नक् असं निमित्त शोधून या रानामध्ये भटकंती करायला नक्की येतो. असं तुम्ही पण येत जा. चलो, tata, bye bye, see you later.